हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. GANESH VLOG GG या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर इंस्टाग्रामवरती एक रील बघून मी श्रीमद्भगवद्गीता फ्रीमध्ये म्हणजे हे करा, आपल्या घरी मागू शकता अशी एक रील होती ती, फ्री ऑफ कॉस्ट, त्यासाठी कोणतेही चार्जेस नव्हते. ती रील बघितली मी आणि त्यानंतर त्याच्यावरती मी हे केलं होतं. त्या वेबसाईटवर जाऊन मी तिथं आपल्या ॲड्रेस वगैरे माहिती, माझे नाव वगैरे, पिनकोडसहित टाकलं होतं आणि ती भगवद्गीता मी बुक केली होती. तर ती जी मी भगवद्गीता बुक केली होती ती आज स्पीड पोस्टने माझ्या घरी पोचली. तर ती तुम्हाला मी आता दाखवतो. तर त्या रीलच्या खाली बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या की अरे याला पैसे तर लागणार नाहीत ना, ते पोस्टमन जेव्हा घरी येईल तेव्हा आपल्याकडून पैसे तर घेणार नाही ना, किंवा हे खरंच आहे काय का फेक आहे, असे कमेंट बऱ्याच होत्या त्यावरती. तर ते मला पण आधी तसं वाटलेलं की येते का नाही घरी. काही जणांच्या तर कमेंट होत्या की मी खूप दिवसापासून मी बुक केलं होतं तरी पण अजून काय मला मिळालं नाही. मी म्हटलं मला तर लवकर मिळते का नाही काय माहीत, पण 4 ते 7 दिवसामध्येच ती मला मिळाली आणि आज ती पोस्टमन घरी घेऊन आला होता. तर ती मी तुम्हाला दाखवतो. तर हे आहे ते बुक, ते आज स्पीड पोस्टनं मला मिळालं, श्रीमद्भगवद्गीता यथार्थ गीता. यामध्ये सगळं मराठीमध्ये सगळे इन्फॉर्मेशन आहे, माहिती. तुम्हाला कोणाला जर हे भगवद्गीता मागवायची असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही भगवद्गीता तुम्हाला मागवू शकता. या अगदी सोप्या भाषेत त्याच्यामध्ये मराठीमध्ये सगळी आपल्याला माहिती मिळून जाईल. तुम्ही त्या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर पहिल्यांदा सगळ्यात आधी आपली कंट्री सिलेक्ट करायची आणि मग कंट्री सिलेक्ट केल्यानंतर मग दुसरे ऑप्शन तिथे येतात, नाव, आडनाव, पिनकोड वगैरे आणि मोबाईल नंबर आणि कोणत्या लँग्वेजमध्ये पाहिजे आहे ते तुम्ही मराठी भाषा सिलेक्ट करून तुम्ही देखील यथार्थ गीता हे आपल्या घरी मागवू शकता. 5200 वर्षाच्या दीर्घ कालांतरानंतर श्रीमद् भगवद्गीतेची शाश्वत व्याख्या.
राधे राधे. ही भगवद्गीता आपल्या मराठी भाषेमध्ये आहे आणि सगळ्या लोकांना समजेल अशा भाषेमध्ये त्यामध्ये सगळं लिहिलेलं आहे. आणि ही जर बुक तुम्हाला मागवायची असेल तुम्ही देखील तुमच्या घरी मागवू शकता. त्यासाठी मी वेबसाईट आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी वेबसाईटची लिंक देतो, त्यावरती जाऊन तुम्ही तुमची नाव ॲड्रेस टाकून तुम्ही देखील ती बुक मागवू शकता.